मित्रांनो, महाराष्ट्रात अनेक पुरातन आणि मध्ययुगीन विहिरी आजही आपले अस्तित्व टिकून मोठ्या दिमाखात उभे आहेत. यामध्ये जुन्या प्रसिद्ध व्यक्तींच्या नावानेही असंख्य विहिरी असल्याचे आढळून येते. यामध्ये आळंदी ते पंढरपूर या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी मार्गाशेजारी वाखरी गावाच्या अगोदर भंडीशेगाव येथे अतिशय सुंदर अशी बाजीरावांची विहीर आहे. सन 1811मध्ये बांधलेली ही विहीर बाजीरावाची विहीर म्हणून ओळखली जाते. मध्यंतरी ही विहीर सर्वाधिक चर्चेचा विषय ठरली होती, ती तिच्या अस्तित्वाला असलेल्या धोक्यामुळे. सध्या आळंदी ते पंढरपूर या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 965चे काम जोरात सुरू आहे. याच मार्गाचे रुंदीकरण करताना भंडीशेगाव येथील बाजीरावाची विहीर ही सर्व्हिस रोडवर येत असल्याने तिचे अस्तित्व धोक्यात होते. महत्प्रयासाने आणि असंख्य ज्ञात अज्ञात व्यक्तींच्या अनमोल कार्यामुळे ही विहीर आपल्या गतकाळाच्या गोड आठवणी हृदयात घेऊन आजही भक्कमपणे उभी आहे. दुसऱ्या बाजीरावांनी ही विहीर सरदार खाजगीवाले यांच्याकडून विकत घेतली. या विहिरीबरोबरच 15 बिघे जमीन ही त्यांनी विठ्ठलाच्या दैनंदिन नित्यपूजेसाठी लागणाऱ्या तुळशी आणि फुले यांच्यासाठी खाजगीवाल्यांकडून घेतली. याच्या बदल्यात खाजगीवाल्यांना 15 बिघे जमीन आणि विहिरीसाठी रोख 400 रुपये देण्यात आले होते. सध्या ही विहीर महामार्गाच्या बाजूला सुरक्षितपणे उभी असून दरवर्षी याच विहिरीच्या शेजारी माऊलींच्या पालखीचा उभा रिंगण सोहळा पार पडत असतो. जुन्या काळी या विहिरीला देवाची अर्थात विठ्ठलाची विहीर असेही म्हणत असत. याच दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी 11 वर्षे पालखीची साथ संगत केल्याची इतिहासात नोंद आहे.
मंडळी, पंढरपूरला जाताना पुणे पंढरपूर मार्गाच्या शेजारी भंडी शेगाव येथे असणारी बाजीरावाची ही विहीर पाहायला अजिबात विसरू नका. हे आपले पुरातन सांस्कृतिक संचित पाहताना कृतकृत्य झाल्याचे समाधान नक्की अनुभवण्यास मिळेल, यात शंकाच नाही.